रोगाः सर्वेपि जायन्ते वेगोदीरण धारणीः, म्हणजे या धारणीय वेगांना जर शरीराच्या बाहेर जाऊ दिले नाही तर विविध आजार उत्पन्न करतात. तर हे आपण एक एक बघूया. तर अपानवायू, अपानवायू जो बाहेर खालच्या दिशेने जायला हवा तो जर नाही गेला तर तो ऊर्ध्वगत जातो आणि विविध आजार उत्पन्न करतो. पोटात दुखणे, हृदयात दुखणे, पुन्हा मलमूत्र वेळेवर न जाणे आणि खालच्या दिशेने जाण्याचे जे त्याच्या सगळ्या रज प्रवृत्ती वगैरे हे सर्व थांबते आणि विविध आजार उत्पन्न करते. तसेच अग्निमांद्य, नेत्ररोग इत्यादी निर्माण करते. मलवेग, सर्दी, डोकेदुखी, पिंढऱ्या किंवा काल्प मसलमध्ये पेन, हृदयासंबंधी विविध आजार उत्पन्न करते. तसंच मूत्रवेग, अपान आणि मलाचे जे आहेत आजार तेच ते निर्माण करते. तसंच मुतखडा, मूत्राशयामध्ये शोथ, वेदना आणि शिंक. तर शिंकेमुळं, शिंक जर आपण रोखून धरली तर बॉडी एक, डोकं जड पडतं, डोकं दुखतं, ज्ञानेंद्रियामध्ये दुर्बलता येते. तहान, तर तहानमुळे ग्लानी येते आणि खूप मुखशोष वगैरे होतो, चक्कर येते, खूप जास्त झालं तर बेशुद्ध सुद्धा होतो.